लाडक्या बहिणींच्या खात्यात या महिन्याचा आठवा हप्ता पंधराशे रुपये येणे सुरू झाले. तसेच सोबत तुम्हाला आता आठशे बारा रुपये देखील मिळत आहेत. आता तुम्हाला हे पंधराशे रुपये जे समजलं, हे पंधराशे रुपये या महिन्याचे पैसे आहेत, राईट. तर हे येणे सुरू झालेलं आहे. तसेच आता तुम्हाला त्यासोबत आठशे बारा रुपये देखील भेटणार आहे. आता पंधराशे रुपये या महिन्याचे हे पंधराशे रुपये आहेत, ओके, हे तुम्हाला समजलं. परंतु हे जे आठशे बारा रुपये आहेत ना, हे तुम्हाला अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. त्याचा पहिला हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात पडलेला आहे. पहिले तो हप्ता मिळाला होता, आता हा दुसरा हप्ता याचा हा दुसरा हप्ता असणार आहे, ओके. आणि हे जे पंधराशे रुपये आहेत या महिन्याचा हा आठवा हप्ता आहे लाडक्या बहिणींचा, आणि मोफत गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेचा आठशे बारा रुपये हा दुसरा हप्ता आहे. याबद्दल तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती भेटणार आहे. कोणाकोणाच्या खात्यात आले, ज्यांना आले नसतील त्यांनी काय करावं ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला एकदम सिंपल भाषेत मी सर्व काही सांगतो. चला मग आता आपण सर्व काही जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट बघा, काय काय अपडेट आहे तुम्हाला पहिले सांगतो. आणि भरपूर सरकारने नवनवीन निर्णय, नवा नियम लाडकी बहीण योजनेत आणलेला आहे. आता नवा नियम लाडकी बहीण योजनेत काय आणलेला आहे त्याबद्दल पण तुम्हाला सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. सर्व काही माहिती आलेलं आहे आणि तुम्हाला माहीतच आहे. मी तुम्हाला एकदम आपल्या सिंपल भाषेत सांगत असतो, तुम्हाला जास्त मी अवघड करून सांगत नाही. जे पण अपडेट माझ्याकडे येते ते एकदम सोप्या भाषेत तुम्हाला कसं सांगता येईल ते मी सांगत असतो. हे बघा, तर या महिन्याचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात हे पैसे आले नसतील तर काय करायचं आहे ते पण सांगतो, टेन्शन घेऊ नका. आणि आठशे बारा रुपये जे आहेत हे अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचे असणार आहेत. तसेच तसेच आता बघा, नवा नियम नियम लाडकी बहीण योजनेत नवा नियम लागू करण्यात आलेला आहे. आता हा नवा नियम काय लागू करण्यात आला आहे त्याबद्दल पण सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे के वाय सी. आता तुम्ही पहिले के वाय सी केले असेल, राईट. आता ही वेगळी के वाय सी तुम्हाला सर्वांना करावीच लागणार आहे, सर्वांना कंपल्सरी सर्वांना आहे. ज्या ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात अशा सर्व पात्र बहिणींना ही के वाय सी करावीच लागणार आहे. त्याबद्दल पण आपण अपडेट बघणार आहोत. आणि महत्त्वाचं अजून एक अपडेट आहे, अजून एक अपडेट, जबरदस्त अपडेट आहे, ती अपडेट काय आहे ते पण सांगतो. तर अकरा लाख अकरा लाख अर्ज संदर्भात अर्ज अकरा लाख अर्ज संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर अकरा लाख अर्ज संदर्भात काय महत्त्वाची अपडेट आहे ती पण अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला आताच लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा. चला मग आज रोजीच्या ज्या काही अपडेट आहेत सर्व अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. चला आता तुम्हाला सर्व एक एक अपडेट मी सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत जबरदस्त अपडेट आलेले आहेत. आज रोजीच्या ज्या पण महत्त्वपूर्ण अपडेट आहेत सर्व अपडेट मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आठवा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. सोबत तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे भेटणार आहेत. तुमच्यासाठी डबल धमाका. चला मग जे अपडेट आलेले आहेत, जो नवा नियम लाडकी बहीण योजनेत आणलेला आहे तो नवा नियम पण तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाची अपडेट, अकरा लाख अर्ज संदर्भात एक जबरदस्त निर्णय झालेला आहे आणि के वाय सी संदर्भात पण माहिती आहे, ते पण आपण जाणून घेऊया. बघा, मिळालेल्या माहितीनुसार या योजनेतून नुकतेच पाच लाखांपेक्षा जास्त बहिणींना वगळण्यात आले आहे. बघा, पाच लाख बहिणी या योजनेतून बाहेर त्या बहिणींना काढलेलं आहे. कारण तुम्हाला माहीत आहे, चार चाकी वाहन असेल तर काढलं जाणार आहे, अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल, सरकारी नोकरीत असाल, तसेच अडीच लाखपेक्षा जास्त चारचाकी वाहन, आयकरदाता असाल तर असे काही निकष लाडकी बहीण योजनेत बनवलेले आहेत. त्या निकषाच्या पार तुम्ही गेले तर तुम्ही निकषात बसत नाही, त्यामुळे तुम्हाला अपात्र ठरवलं जाणार आहे. आणि आतापर्यंत पाच लाखांपेक्षा जास्त बहिणींना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. पाच लाख बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती. तर राज्याच्या तिजोरीवरचा बोजा कमी करण्यासाठी वित्त विभागाने सरकारी खर्चात तीस टक्के कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेत बोगस लाभार्थ्यांची संख्या बरीच आहे, त्यामुळे अपात्र बहिणींना या योजनेतून वगळण्याचे काम सुरूच आहे. आता यासाठी नवीन नियम करण्यात आले आहेत. बघा नवीन नियम, आता नवीन नियम लाडकी बहीण योजनेत आणलेले आहेत. आता ते नवीन नियम काय आहेत त्याबद्दल आपण आता संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. चला मग काय काय नवनवीन नियम लाडकी बहीण योजनेत आणलेले आहेत ते नवीन नियम संदर्भात आता आपण संपूर्ण माहिती समजून घेऊया, जाणून घेऊया.
तर लाडक्या बहिणींनो, जेव्हा पण लाडकी बहीण योजनेसंदर्भात छोटी असो किंवा मोठी अपडेट असो, जी पण माहिती माझ्याकडे येते ती सर्व मी तुम्हाला सांगतो. मग ते छोटे अपडेट असो किंवा मोठे असो, संपूर्ण त्यावरती मी ॲनालिसिस करतो. पहिले ती माहिती चेक करतो की याबद्दल निर्णय झालेला आहे की नाही. सर्व चेक झाल्यानंतरच मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगत असतो. बघ आता गैर गैरवापर टाळण्यासाठी सरकारच्या वतीने नवा नियम. आता नवा नियम लाडकी बहीण योजनेत काय आणलेला आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. बघा, राज्य सरकारच्या तिजोरीवर भार वाढवणाऱ्या या योजनेचा गैरवापर टाळण्यासाठी सरकारने नवी नियमावली तयार करण्यात येणार आहे. बघा, याबद्दल नवीन जी नियमावली आहे ती तयार करण्यात येणार आहे. त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या आयकर खात्याकडील नोंदी तपासून छाननी केली जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची शहानिशा करण्यासाठी त्यांची दरवर्षी ई के वाय सी करण्यात येणार आहे. गरजू लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कोणते नवे नियम लागू केले जाणार आहेत त्याबद्दल माहिती आपण जाणून घेऊयात. बघा काय आहेत नवीन नियम, ते नवीन नियम आता समजून घ्या, जाणून घ्या. बघा काय आहेत नवीन नियम, त्याबद्दल इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा, लाभार्थी महिलांना आता दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान के वाय सी करणे अनिवार्य आहे. बघा, एक जून ते एक जुलै या दरम्यान आता सर्वांना के वाय सी करावीच लागणार आहे प्रत्येकाला. तारीख बघा, एक जून ते एक जुलै, एक जून ते एक जुलै या दरम्यान आता सर्वांना के वाय सी करावीच लागणार आहे. आता जेव्हा के वाय सी सुरू होईल तेव्हा त्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सांगून देईल, काही टेन्शन घेऊ नका, त्याबद्दल तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळणारच आहे. ओके, लाडक्या बहिणींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं, मी बसलेला आहे ते काही टेन्शन घेऊ नका. जी पण तुम्हाला समस्या आली त्याचं संपूर्ण निराकरण मी करणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. जे पण तुम्हाला अडी अडचण आली तर लगेच मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्याविषयी मदत करेल, काही टेन्शन घेऊ नका. ओके, तर तुम्हाला काही मदत हवी असेल तर कमेंट करून मला विचारू शकता, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्हाला त्याचं उत्तर मी देणार आहे, काही टेन्शन घेऊ नका, कमेंट करून तुम्ही विचारू शकता. बघा, आता एक जून ते एक जुलै दरम्यान तुम्हाला के वाय सी करणे अनिवार्य आहे. जेव्हा के वाय सी सुरू होईल त्याबद्दल मी तुम्हाला पुढे तशी माहिती देणारच आहे, काही टेन्शन घेऊ नका. आता सध्या तरी तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, तुमच्या खात्यात पैसे येत राहणार आहेत, आता सध्या काहीच टेन्शन नाही. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती. बघा, राज्य सरकारने लाभार्थी महिलांची पात्रता तपासण्यासाठी आयकर विभागाची मदत घेण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, आता आयकर विभागाचा जो काही इथे बघा काय म्हटलं आहे, आयकर विभाग, आता आयकर विभागाची देखील मदत यामध्ये घेतली जात आहे.
म्हणजे तुम्ही टॅक्स भरतात का हे देखील पाहिलं जाणार आहे. जरी भरत असाल, तुम्ही आयकरदाता असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ यापुढे भेटणार नाही बरं, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेवर आता आय टीची नजर आहे, आय टीची नजर आहे. लाडक्या बहिणीचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले तपासणार आहेत. आता लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड देखील तपासले जाणार आहेत. आता लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स वगैरे संपूर्ण चेक होणार आहेत. आता जी बहीण गरीब आहे त्यांना काय इन्कम टॅक्स संदर्भात माहिती असेल, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. ज्या काही बहिणी इन्कम टॅक्स भरत असतील फक्त त्यांनाच ते प्रॉब्लेम येणार आहे. म्हणजे ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांनाच हा प्रॉब्लेम येणार आहे, बाकी बहिणी सर्व पात्र असणार आहेत, काही टेन्शन नाही. हे बघा, लाभार्थी हयात आहे की नाही त्याची तपासणी होणार आहे. आता लाडकी बहीण हयात आहे की नाही याची देखील तपासणी होणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न जरी असेल तर लाभ मिळणार नाही बरं. त्यानंतर जिल्हा स्तरावरून फेर तपासणी निकषात न बसलेल्यांना अपात्र करण्यात येणार आहे. बघा, जिल्हा स्तरावरून देखील तपासणी होणार आहे आणि ज्या बहिणी निकषात बसणार नाही त्यांना अपात्र केलं जाणार आहे. आले लक्षात? हे महत्त्वाचे नियम आहे, नवे नियम आपण म्हणू शकतो. आता बघा, अकरा लाख अर्ज संदर्भात काय माहिती आहे त्याबद्दल पण आपण थोडक्यात इथे माहिती बघूया. त्यानंतर मी तुम्हाला पुढे जो काही या महिन्याचा हप्ता आहे आणि मोफत गॅस सिलेंडरचे पैसे आहेत त्याबद्दल सर्व काही सांगतो. पहिली ही थोडक्यात माहिती बघा. तर लाडक्या बहिणींनो बघा, अजूनही अकरा लाख अर्जाची आधारशी जोडणी नाही. आता अकरा लाख अर्ज संदर्भात काय माहिती आहे ते समजून घ्या. अकरा लाख असे अर्ज आहेत ज्या अर्जाची आधारशी जोडणी बाकी आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या होत्या. अजूनही अकरा लाख अर्जाची आधारशी जोडणी प्रलंबित आहे. त्यांचे आधार कार्ड कनेक्ट होणार नाही, त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. बघा, आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. जरी आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तुम्हाला पैसे भेटणार नाही बरं. त्यामुळे ज्या बहिणींचं आधार कार्ड बँकेशी लिंक झालेलं नाही त्यांनी पटकन बँकेत जाऊन आधार कार्ड बँकेशी पहिले लिंक करून घ्या. ओके, पहिले तुम्हाला आधार कार्ड बँकेशी लिंक करावंच लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला हे हप्ते मिळणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. आलं लक्षात? तर बघा, जे काही नवे नियम असो किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी जी अपडेट आज रोजी आली होती ती संपूर्ण अपडेट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला, आता सर्वात मोठी खुशखबर, लाडक्या बहिणींना या महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झाली आहे, त्याबद्दल आपण आता अपडेट जाणून घेणार आहोत. हे तुम्हाला सर्व काही नवा जो नियम आहे त्या संदर्भात सर्व काही मी ते माहिती दिली आहे की आता ज्या बहिणी अपात्र होणार आहेत त्यांना आता पुढे हप्ता मिळणार नाही, फक्त पात्र बहिणींच्याच खात्यात आता पैसे येत राहणार आहेत. ओके, तर पात्र बहिणींना आता बघा, आता पात्र ज्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यात आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल आपण आता सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया. काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे आपल्या चॅनलवर. सर्व डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती नीटपणे समजून मी सांगत असतो, काही टेन्शन घेऊ नका. आता बघा, या महिन्याचा हप्तासोबत तुम्हाला गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळणार आहे. चला त्याबद्दल काय अपडेट आहे ते अपडेट मी तुम्हाला आता नीटपणे समजून सांगतो. चला त्याबद्दल माहिती जाणून घ्या. तर लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला या महिन्याचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आठवा हप्ता आहे तो येण्यास सुरुवात होणार आहे. पंधराशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत आणि हे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जमा होतील. ओके, कोणत्याही क्षणी आता जो या महिन्याचा हप्ता आहे, आता जो चेकवर आहे, चेकवर सही झालेली आहे, आठव्या हप्त्याच्या चेकवर सही झालेली आहे. आता कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येणार आहेत, सांगता येत नाही कोणत्याही क्षणी आता पैसे पडणार आहेत खात्यावरती. सोबत तुम्हाला जरी सरकारने निर्णय घेतला तर आठशे बारा रुपये मोफत गॅस सिलेंडरचे पण मिळणार आहेत. आता हे आठशे बारा असो किंवा आठशे तीस असो किंवा आठशे पंधरा असो, तुमच्या भागात गॅस सिलेंडरची जी पण किंमत असेल त्याचा दुसरा हप्ता मिळू शकतो. जरी सरकारने निर्णय घेतला तर या पंधराशे रुपये सोबत लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये सोबत तुम्हाला अन्नपूर्णा योजना मोफत गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळू शकतो, जरी सरकारने तसा निर्णय घेतला तर. बघू आता काय होतं काय नाही, परंतु लाडकी बहीण योजनेचे तर पैसे येणारच आहे, त्यामध्ये कुठलाही डाऊट नाही. आता तुमच्या खात्यात थेट पंधराशे रुपये येणार आहेत, कोणत्याही क्षणी हे पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. ओके, आता तुम्ही फक्त खातं चेक करत राहा, अचानकपणे तुम्हाला मेसेज येईल आणि त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असेल की लाडक्या बहिणींच्या खात्यात आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा जमा करण्यात आला आणि पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, मग ते पैसे तुम्ही काढू शकता. आलं लक्षात? खातं चेक करत राहा, अचानकपणे कोणत्याही क्षणी आता पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत. ओके, ठीक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात माझ्याकडे जी पण माहिती येते ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगत असतो. आता आज रोजीचे जे काही नवीन नियम असो किंवा के वाय सी संदर्भात अपडेट असो, ज्या पण अपडेट आल्या त्या त्या संपूर्ण अपडेट तुम्हाला नीटपणे समजून मी सांगितलेलं आहेत. काही टेन्शन नाही, सर्व एकदम सिम्पल करून सांगतो मी तुम्हाला, काही टेन्शन नाही. तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारा मला, ठीक आहे. जरी तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर कमेंट करून विचारा, नक्कीच मी त्याचं उत्तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईल. ठीक आहे. लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.